आमदार पासून मंत्री, आज पहिलाच दिवस आहे अधिवेशनाचा, मंत्री म्हणून पहिली प्रतिक्रिया काय?
आनंद होतोय. आज मंत्री म्हणून विधान भवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे. बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये. चांगलं वाटतंय.
लाडक्या बहिणींप्रमाणे आता एकंदरीत काल देवेंद्र फडणवीस म्हटले की गेल्या वेळी एकच महिला मंत्री होती, यावेळी 300 पटीने वाढ झालेली आहे. यापुढे सुद्धा वाटतं आणखी संख्या वाढेल?
निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन ते यापुढे पण देतील.
पहिला विषय कुठला असेल, कुठला निर्णय घेण्याची अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे?
जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले आहेत तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन maharashtra च्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे ते घेतील.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.